नमस्कार, Ajinkya Maharashtra News मध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत इथे शंकर महाराजांचा मठ जो आहे पुण्यामध्ये, त्याच्या समोर चव्हाण नगर कमान, त्याच्या शेजारी पंचवटी सोसायटीला जिथं आतमध्ये रस्ता जातो त्या रस्त्याच्या तिथं काय चाललाय प्रकार आपण बघा, जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार. ह्या पंचवटी सोसायटीमध्ये जाणारा जो रस्ता आहे या दुतर्फा गाड्या लागलेल्या आहेत. काही गाड्यांच्या खाली किंवा तुम्ही प्रत्यक्ष आता बघितलं, दारूच्या बाटल्या रिकाम्या झालेल्या पडलेल्या आहेत, सिगरेटची थोटक्या आहेत. रात्रीची लोक गांजा पित असतील किंवा इतर काही सेवन करण्याचा हा एक ठिय्या झालेला आहे आणि महिला वर्गाला जायला यायला त्रास होत आहे.
या भागामध्ये असुरक्षितता महिलांसाठी खूप आहे.
महिलांसाठी असुरक्षितता आहे, पण पोलीस इथं पेट्रोलिंग करावं आणि इथल्या महिलांचं जीवन सुरळीत व्हावं याच्यासाठी आम्ही या
पोलीस प्रशासनाला फक्त एकच मागणी आहे की इथं ह्या भागामधील जास्तीत जास्त सुरक्षितता कशी वाढवता येईल याच्यावरती लक्ष देण्यात यावं.
तर या ठिकाणी ज्या गाड्या लावल्यात ह्या पण अनधिकृतपणे लावल्यात असं आपलं म्हणणं आहे. म्हणजे या बाजूला आपण बघू शकता की दोन्ही बाजूला सर्वत्र गाड्या लागलेल्या आहेत आणि गाड्या लागलेल्या असताना शेजारी सर्व दारूच्या बॉटल्स असतील, सिगरेटचे तुकडे असतील, त्याच्यामुळं इथं महिलांना जाताना सुरक्षतेचा भंग होत आहे असं इथं स्थानिक लेवलवरती सर्व सांगत आहे. Ajinkya Maharashtra News सोबत संपादक संतोष लांडे.